नमस्कार, Ratnakar Ausekar यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी Ratnakar Ausekar. लोकसभेचं चित्र आता हळूहळू स्पष्ट व्हायला लागलेलं आहे मित्रांनो. आणि थोडंसं मी लातूरचं असल्यामुळे लातूरच्या मतदारसंघावर बोलायला थोडंसं आवडतं मला. आणि एक 3-4 दिवसापूर्वी लोकसभेचे माजी सभापती आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर यांच्या सुनबाई अर्चनाताई शैलेश चाकूरकर यांचा भारतीय जनता पार्टीत प्रवेश झाला. त्या प्रवेशाचं इव्हेंट, त्या प्रवेशाचा गाजावाजा ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीनं टीव्हीच्या माध्यमातून केला, ज्या पद्धतीनं बातम्यांच्या माध्यमातून केला की असा काही चमत्कार होणार, चमत्कार होणार, म्हणजे जसं काही एक 20-25 वर्षापासूनचा विकासाला खीळ बसणारे अशा पद्धतीचं इव्हेंट झालं. प्रचंड चर्चा झाली त्याची महाराष्ट्रामध्ये. कसं काय बाबा, शिवराज पाटलांच्या सुनबाई भारतीय जनता पार्टीत आल्या म्हणजे आता काहीतरी भारतीय जनता पार्टीला फार मोठी लॅटरी लागली, अशा आविर्भावात प्रत्येक कार्यकर्ते उमेदवार सगळे वावरत होते. संपलं म्हणले आता काय काय नाही, आता पराभव निश्चित आहे डॉक्टर काळगेचा. पण मित्रांनो, गेल्या 2-3 दिवसापासून मी थोडा सर्वे करतोय. अनेक घटकातल्या समाजातल्या प्रत्येक व्यक्तीशी मी बोलतोय की पाटलांच्या सुनबाई आल्यामुळं अमित देशमुखांनी दिलेला उमेदवार डॉक्टर काळगेवर काय परिणाम होईल? तर प्रत्येकाने एकच सांगितलं, काहीही परिणाम होणार नाही. कारण अमित देशमुखांनी जी बांधलेले काही मतदार आहेत ह्या मतदारसंघामध्ये, साखर कारखान्याच्या माध्यमातून असतील, सहकाराच्या माध्यमातून असतील, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून असेल, ग्रामीणमध्ये धीरज देशमुखांच्या काम, आमदार धीरज देशमुखांच्या कामातून असेल, आणि अमित देशमुखांनी विणलेलं हे साखर कारखान्याचं जाळं की ज्याच्यातून आज प्रत्येक शेतकऱ्याला आर्थिक सुबत्ता आलेली आहे ह्या लातूर जिल्ह्यातल्या, हे कोणीही नाकारू शकत नाही. आम्ही पश्चिम महाराष्ट्रातले साखर कारखाने बुडत निघायला लागलेले आहेत. वसंतदादाच्या नावाने सुरू झालेला सांगलीतला साखर कारखाना सुद्धा आता डबघाईला आलेला आहे. जे विलासरावजी देशमुख पश्चिम महाराष्ट्रात साखर कारखानदारी बघायला जात होते, आता पश्चिम महाराष्ट्रातले लोक साखर कारखाना कसा चालवायचा ते पाहण्यासाठी मांजरा परिवाराकडे येत आहेत. हे निश्चितच त्यांचं यश आहे. हे निश्चितच आर्थिक सुबत्ता देण्याचं काम शेतकऱ्यांना या देशमुख परिवाराच्या वतीनं झालेलं आहे. आम्हाला वाटत होतं, लातूरातल्या काही ज्येष्ठ पत्रकारांना वाटत होतं की आता अर्चनाताई पाटील आल्यामुळं काही आता फार मोठी लॅटरी भाजपाला लागली आणि लिंगायत समाज आता अर्चनाताई पाटलांच्या शब्दाला मान देणार आणि भाजपाला मतदान करणार. हा गैरसमज आहे मित्रांनो. भारतीय जनता पार्टीच्या झोपेत कसा दोंडा बसेल बघा तुम्ही, लक्षात ठेवा. ज्यावेळेस शिवराज पाटलांचा पराभव झाला त्याचा साक्षीदार मी आहे. शिवराज पाटलांचा पराभव अवघ्या 3000 का 3200 झालेला आहे. म्हणजे लातूरची जनता एवढी दूधखोळी नाही आहे की ताबडतोब अर्चनाताई पाटलांच्या वर विश्वास ठेवून त्यांच्या मतावर किंवा पूर्वी काँग्रेसचा लाभ उचललेले बसवराज पाटील जर आज येऊन लातूरात सांगायला लागले मुरुमकर की तुम्ही भाजपला मतदान करा, तर लातूरची जनता एवढी दूधखोळी नाही आहे. कारण त्यांना पूर्णपणे जाणीव आहे की उद्या जर आपल्याला काही ऊसाचा प्रश्न निर्माण झाला, उद्या जर आपल्याला काही इकडे साखर कारखान्याच्या माध्यमातून आर्थिक सुबत्ता लातूरला येणार आहे आणि ती जर थोडी थांबली तर त्याचे काय परिणाम होतील हे लातूरच्या बाजारपेठमध्ये आता चर्चा सुरू झालेली आहे. आणि देशमुखांनी कधी गुंडगिरीचं राजकारण केलेलं नाही आहे. आजपर्यंत कधी तुम्ही ऐकलं का की अमित देशमुखाच्या गुंडांनी कोणाला मारलं, जसं आपण इतर जिल्ह्यात पाहतो? ती संस्कृती लातूरची नाही आहे. आणि ही संस्कृती जपलीच विलासराव देशमुखांच्या पासूनच ही संस्कृती जपली देशमुख परिवारानं की इथं कधीही जाती दंगल नाही, कधी गुंडगिरी नाही, कधी आरेरावेची भाषा नाही. आणि हेच त्यांचं यशाचं गुपित आहे, लक्षात ठेवा. काळगेचा प्रचार दौरा आम्ही अनुभवतोय, पाहतोय, डोळ्यानं पाहतोय की प्रचंड प्रमाणात लोकांचा रिस्पॉन्स आहे. डॉक्टर मंडळी झाडून कामाला लागलेली आहे. कित्येक डॉक्टरांनी आपली OPD बंद ठेवलेली आहे. कशासाठी? तर डॉक्टर काळगेंचा विजय आम्हाला करायचा आहे. कारण आज लातूरची जनता सुद्धा संभ्रमात आहे.
आम्ही बाजारपेठेमध्ये चौकशी केली, व्यापाऱ्यांशी बोललो. अनेक सराफा व्यापाऱ्यांनी तर धाय मुकळून डोळ्यात पाणी आणलं की म्हणले या मोदी सरकारने आमचं कंबरडं मोडलं. अनेक व्यापाऱ्यांचे आज व्यापार डबघाईला आलेले आहेत. दुकानाचं भाडं, माणसांचा पगार, GST, नोटबंदी, त्यातच झालेला कोरोनाचा आघात यानं व्यापाऱ्यांचं कंबरडं मोडलेलं आहे गेल्या 4-5 वर्षात. 2 वर्ष तर व्यापार ठप्पच होता. बडे बडे व्यापारी खायला महाग झाले होते. बडे बडे व्यापारी रस्त्यावर आलेले आहेत कोरोनामध्ये आणि कित्येक व्यापाऱ्याने आत्महत्या सुद्धा केलेली. हे महाराष्ट्रातलं वास्तव विसरता येणार नाही. व्यापाऱ्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्ही आता मोदीला मतदान नाही करणार, कारण एकीकडे प्रचंड वाढत असलेली महागाई, उज्ज्वला गॅसच्या माध्यमातून लोकांना गोरगरिबांना गॅस घ्यायला लावला आणि गॅसचे दर 1100-1200च्या पुढे गेले. गोरगरिबांनी जगायचं कसं? त्यामुळं आम्ही ज्यावेळेस चौकस बुद्धीनं चौकशी केली, चौकस बुद्धीनं पत्रकारिता करून एक जवळपास 400 ते 500 लोकांना मी ह्या गेल्या 4 वर्षात भेटलो आहे, 4 दिवसात भेटलेलो आहे. तर या 4 दिवसात मला अशी चर्चा कानावर आली की या वेळेस भारतीय जनता पार्टीची लातूरची जागा ही पराभूत होण्याच्या छायेत आहे. अमित देशमुखांनी खेळलेलं लिंगायत कार्ड यशस्वी होऊन, मी पुन्हा कदाचित बोलतोय, कदाचित डॉक्टर काळगे लातूरचे खासदार होऊ शकतात अशी आशा निर्माण झालेली आहे. आणि शिवराज पाटलांच्या नावाचा किती जरी अर्चना पाटलांनी लाभ उचलण्याचा प्रयत्न केला की त्यांच्या निष्कलंक चारित्र्याचा लाभ उचलण्याचा प्रयत्न केला, एक भ्रष्टाचाराचा डाग त्यांच्यावर नाही त्याचा जरी परिणाम करण्याचा प्रयत्न केला तर त्यामध्ये अर्चना पाटील यशस्वी होणार नाहीत असा माझा एक राजकीय अंदाज आहे गेल्या 30, 35, 40 वर्षाच्या अनुभवातून. आम्हाला वाटलं होतं की झालं आता, अहो लिंगायत समाजच बोलतोय, काहीही हो ठीक आहे करा म्हणा म्हणले अर्चना पाटलांना आणि त्यांच्या परिवाराला मतदान करा म्हणा म्हणले भाजपला, आम्ही नाही करणार, आम्ही झाडून काळगेचं काम करणार आणि डॉक्टर काळगेंना इथून खासदार करणार अशी चर्चा आता लातूरच्या बाजारपेठेमध्ये रंगायला लागलेली आहे.
हे मी जे बोलतोय सत्य बोलतोय. 2 दिवसापूर्वी कोणी ह्याच भाजपच्या लोकांनी काळगेवर काय आरोप केले ते मी सांगितले. जे मला दिसतं ते मी स्पष्ट बोलण्याचा माझा स्वभाव आहे. जे मला अनुभवतं, जाणतं, कुठल्या एका पक्षाची बाजू, एखाद्या नेत्याची बाजू मी घेऊ शकत नाही, घेणारही नाही. जे मला दिसतं, म्हणून आज मला असं दिसतं की लातूरमध्ये काँग्रेसची हवा सुरू झालेली आहे, ग्रामीणमध्ये काँग्रेसची हवा सुरू झाली. महाराष्ट्रात काही होऊ, संजय निरुपम राहू किंवा जाऊ, विश्वजित कदम काँग्रेसमध्ये राहतील का जातील सांगता येत नाही, पण अमित देशमुख आणि देशमुख परिवार काँग्रेसशी एकनिष्ठ राहील असा माझा अंदाज आहे. आणि हे आव्हान पेललेलं आहे त्यांनी लोकसभेचं. म्हणजे लातूर इतिहास करण्यामध्ये फार चमत्कारिक आहे बरं. विलासरावांचा पराभव, अहो मी सगळ्या महाराष्ट्रात आणि गुजरात आणि कर्नाटक राज्यात फिरतो, लोक म्हणतात अहो विलासराव पडले कसे? मी म्हणलं आमचं लातूर आहे. शिवराज पाटील पडले कसे? म्हणलं आमचं लातूर आहे. त्यामुळं जर उद्या शृंगारेंचा पराभव झाला तर यात काही विशेष मानण्यासारखं नाही असं मी आज बोलतोय. कदाचित 4 दिवसापूर्वी मीच म्हणत असेल की इथं आता थोडंसं काळगेंना अवघड झालेलं आहे, काळगेचा थोडा विजय होईल असं वाटत होतं, पण कुठंतरी अर्चनाताई पाटलांचा फार मोठा परिणाम, पण मला तर जाणवतं की काहीही परिणाम होणार नाही आहे, किंचितही परिणाम होणार नाही आहे. कदाचित लिंगायत समाज नाराज झालेला आहे की त्यांनी जो निर्णय घेतला भाजपत जायचा, त्यांनी बोलून दाखवलं, फक्त नाव न सांगण्याच्या अटीवर आम्हाला सांगितलं की आम्ही आमचं मतदान काळगेंनाच करणार, आम्हाला काँग्रेसच पाहिजे, आमचा विश्वास फक्त काँग्रेस, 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 काँग्रेस. त्यामुळं हा मला आलेला अनुभव आणि गेल्या 3 ते 4 दिवसात झालेल्या लातूर शहरातल्या राजकारणाच्या उलथापालथ, लातूर जिल्ह्यात झालेली चर्चा आणि अनेक समाजात बोलल्यानंतर त्यातल्या 500 पैकी 90% लोकांनी सांगितलं की काहीही परिणाम अर्चना पाटलांचा होणार नाही आहे काँग्रेसवर. कारण त्यांनी मलाच विचारलं, सांगा म्हणले अर्चना पाटलांनी कोणतं सामाजिक काम केलं, सांगा म्हणले अर्चना पाटलांनी कोरोना काळात किती गोरगरीब लोकांना अन्नधान्य दिलं, सांगा म्हणले आमच्या अडचणीच्या काळात शिवराज पाटलांनी कधी कुणाचं चांगलंही नाही केलं, कधी कुणाचं वाईटही नाही केलं. त्यामुळे आता पाटील साहेबाला या वयामध्ये दुखवणं हे कुणालाही संयुक्तिक वाटत नाही, त्यामुळे कोणी त्याविषयी बोलत नाही. पण एक विचारतात की अर्चना पाटील अर्चना पाटील म्हणून जो गवगवा भाजपनं केला तो फोल ठरलेला आहे असा एक माझा अंदाज आहे. आणि कदाचित डॉक्टर काळगेंना उत्साह वाढणार आहे, कारण ज्या पद्धतीनं त्यांचा प्रचार यंत्रणा राबवली जात आहे, अजून तर प्रचार यंत्रणेला धार यायची आहे, इथून इथून खरी सुरुवात आहे. पण पहिल्या टप्प्यातल्या बाजू तर आज प्रचारामध्ये आघाडी ही डॉक्टर काळगेने घेतलेली आहे. त्यामुळं डॉक्टर काळगे निश्चित आपण आशावादी राहायला हरकत नाही. ज्या पद्धतीनं इथं लिंगायत कार्ड खेळलेले, लिंगायताच्या लोकांनी ठासूनपणे सांगितलेलं आहे की काही होऊ आम्हाला डॉक्टर काळगेच्या पाठीशी उभं राहायचं आहे, हे माझ्या कानावर पडलेले शब्द आहेत. त्यामुळं मित्रांनो, काँग्रेसवाल्यांना नक्कीच ही दिलासादायक बातमी आहे, नक्कीच आशावादी बातमी आहे. कारण देशाचं वारं कुठे असो, लातूरचे व्यापारी जे वारं ठरवतात तेच खरं आहे. गुळ मार्केटली चर्चा, आडत व्यापाऱ्यांची चर्चा, व्यापारी म्हणले आमचं कंबरडं मोडलं ह्या भाजपच्या सरकारनं. त्यांचा एक शब्द बोलण्यासारखा आहे, त्यांचं एक वाक्य प्रत्येक व्यापाऱ्याचं बोलण्यासारखं आहे की आमचं कंबरडं मोडलं आणि तुम्ही कसं म्हणता म्हणे आम्ही भाजपला मतदान करावं. त्यामुळं डॉक्टर काळगे आपण नक्कीच आशावादी राहा, आपण नक्कीच आता प्रचाराला धार येणार. अमित देशमुख ज्याच प्रचाराचे सूत्र आता लातूरच्या हातात घेतलेलेच आहेत त्यांनी, पण आता ग्रामीणमध्ये सुद्धा आमदार धीरज देशमुखांना प्रचंड प्रतिसाद आहे. आणि अजून एक प्रचाराचा मोहरा बाहेर येणार म्हणजे आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब, अजात शत्रू व्यक्तिमत्व, सर्वच पक्षामध्ये त्यांचे मित्र आहेत. असे दिलीपराव ज्यावेळेस प्रचारात उतरतील, आणि मी थोडं अतिशयोक्ती बोलत नाही, पण कदाचित शिवराज पाटील साहेबसुद्धा आपलं स्टेटमेंट देऊ शकतात की मी, आणि ते काँग्रेसमध्येच आहेत असं त्यांच्या जवळचे लोक सांगतायत. अर्चना ते कुठं गेले, शैलेजी कुठं गेले, त्यांच्याशी त्यांचं स्वतःचं प्रत्येकाला स्वतंत्र आहे आपलं वैयक्तिक मत मांडण्याचं. तर जर शिवराज पाटलांनी जर काळगेंना जाहीर पाठिंबा व्यक्त केला तर त्याच्यासारखं दुधात साखर नाही, बरोबर आहे का नाही? त्यामुळं कदाचित असं होऊही शकतं आणि कदाचित शिवराज पाटील साहेब मौनही बाळगू शकतात, हे काही सांगता येत नाही. पण आजची जी मला परिस्थिती दिसती, जी चर्चा सुरू होती लातूरमध्ये की अर्चना पाटलांमुळं फार का असा भूकंप होईल, शृंगारे प्रचंड लीडनं निवडून येतील आणि काळगेचा पराभव होईल, तशी परिस्थिती नाही आहे. आता 2 ते 3 दिवसात वातावरण पूर्ण अर्चना पाटलांचं निवडलेलं आहे. आता फक्त इथं सर्वजण लोक डॉक्टर काळगे बाबतीत चांगली चर्चा करतायत आणि आता पाहावं लागेल की पुढे पुढे प्रचारामध्ये भाजप कसं आघाडी घेतं, डॉक्टर काळगे कसे आघाडी घेतात. पण आज तर डॉक्टर काळगे प्रचारात आघाडीवर आहेत, एवढंच मी तुम्हाला सांगतो. पुन्हा अजून नवीन काही आलं कानावर तर नक्कीच तुम्हाला सांगेन. कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, एकमेकाला ऑलचं बटन दाबून तुमच्या तुमच्या सर्वांना शेअर करा. धन्यवाद.
उद्या भेटूया पुन्हा.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.